होती तर सरकारच्या तिजोरीतून मतं खरेदी करायचा कार्यक्रम होता. आमच्या भगिनीला उगाचच वाटलं की ही लाडकी बहीण ही म्हणून आम्हाला पैसे दिलेले आहे, हे मतासाठी पैसे दिले होते. आणि आत्ता कळायला लागलं यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. यांनी आता जवळजवळ पन्नास लाख महिलांची इन्क्वायरी सुरू केली की ज्यांच्या फायली कशा गाळता येईल, त्यांचे नावं कसे गाळता येईल, तुमच्या घरी दोन चाकी मोटरसायकल आहे का. आता मजूर काम करणाऱ्या माणसाच्याकडे पण दोन चाकी मोटरसायकल आहे, जो गावंडी काम करतो, ज्याच्याकडे शेती नाही, ज्याच्याकडे स्वतःचं घर नाही, अशा लोकांकडे मोटरसायकल आहे. आता वेगवेगळे क्रायटेरिया लावायला लागले, कोण इन्कम टॅक्स भरतो, कोण असा आहे, कोण तसा आहे. लाखो महिला भगिनींची आता फसवणूक केली जाते. याच्यावर अशा पद्धतीने कोणी आमच्या भगिनीचा निवडणुकीपुरता वापर करून घेणार असेल तर याचा जाब सुद्धा आम्ही अधिवेशनामध्ये आणि सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही. आता नऊ लाखाचा आकडा काल तुमच्यापर्यंत आला, माझ्यापर्यंत अठरा लाखाचा आकडा आलेला आहे आणि तो आकडा पन्नास लाखावर जाणार आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला त्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर एकच गोष्ट सांगायचं, हळूहळू ही योजना बंद होणार आहे.